अजित पवार म्हणजे आमचे दादा. दादा म्हणजे एकदा बोलले की ती लकीर झाली आणि प्रशासनावर आणि संपूर्ण यंत्रणेवर घट्ट पकड असलेला नेता हा आमचा दादा. दादांचं व्यक्तिमत्व हे दादा आम्ही म्हणतो कारण की आमच्या घरातला मोठा माणूस म्हणजे मोठा भाऊ हा दादा आहे. आज त्यांच्या जाण्यानं माथाडी कामगारांच्या चळवळीची अपरिमित हानी झाली. पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, त्यांनी माथाडी कामगारावर आपल्या त्यांच्या मुलासारखं भावासारखं प्रेम केलं. आज आमचं जे नुकसान झाले ते आम्ही शब्दात सांगू शकत नाही, कारण की आम्ही आज ज्या घरात राहतोय, आम्ही आज ज्या नोकऱ्या करतोय, आमची मुलं बाळं चांगल्या ठिकाणी, हे निव्वळ फक्त पवारसाहेब आणि अजितदादा यांच्या सहयोगातनं आम्हाला भेटलेली गोष्टी आहेत. आणि त्यांचं जाणं हे असे काळजाला असं चटका लावलेलं आहे. वाटलं नाही की दादा जातील आणि अजूनही विश्वास नाही की दादा जातील म्हणून. आमचं माथाडी कामगारांचं हाल असे झालेत की आम्हाला धड बोलता पण येईना, धड रडता पण येईना. फार अतिशय अपरिमित हानी आमची माथाडी कामगारांची झालेली आहे.